Audio Jungle. Audio Jungle.
रवीजी, आपण उद्योग क्षेत्रात गेल्या अनेक वर्षापासून काम करताय, मग एक उद्योजक उद्योजक उद्योग क्षेत्रामध्ये काम करत असताना विद्यमान खासदाराकडून उद्योजकाच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत का, किंवा येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
त्यांच्याकडून निश्चितच अपेक्षा आहेत, कारण सुसंस्कृत नेतृत्व आहे, एज्युकेटेड आहे. मुंडे साहेबांसारखा मुंडे साहेबांचा वारसा त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे आमच्यासारख्या तरुणांच्या त्यांच्याकडून निश्चितच अपेक्षा आहेत. ज्यावेळेस आम्ही आता पुणे मुंबईला वगैरे बाहेर फिरतो त्यावेळेस तिथल्या चाकण आहे, पुणे आहे, त्यावेळेस तिथं आम्ही फिरताना आम्हाला एम I D C ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस थोडं दुःख वाटतं की आपला बीड जिल्हा हा मागासलेला आहे, ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, कुठंतरी मोठी डेव्हलपमेंट पाहिजे, कुठंतरी मोठमोठे इंडस्ट्रीज पाहिजेत असं मनातून वाटतं. पाठीमागं पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय साहेबांनी फार प्रयत्न केले होते एम I D सीसाठी वगैरे, पण आता ह्या खासदाराकडून आदरणीय प्रीतमताईकडून मला एक तरुण म्हणून एक अशी अपेक्षा आहे की जर ह्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये परळी असो, बीड असो, अंबाजोगाई असेल, कुठंतरी ज्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला ज्या ठिकाणी वीज पाणी ज्या ठिकाणी चांगलं अवेलेबल होईल त्या ठिकाणी जर तुम्ही एम I D C केली तर आपल्याकडल्या भागातले जे खेड्यापाड्यातले ग्रामीण भागातले जे मुलं स्थलांतर करतायत, पुण्याला जात आहेत, चाकणला जात आहेत, मुंबईला जात आहेत, तर त्यांना जर रोजगार मिळाला, पण त्यांना रोजगार कधी मिळणार जर ह्या ठिकाणी एम I D C झाली, मोठमोठे उद्योगधंदे झाले, एम I D C किंवा मोठमोठ्या इंडस्ट्रीज, मोठमोठ्या कंपन्या येणार कधी जर सरकारनं डेव्हलपमेंटसाठी जर बेसिक गोष्टी त्या कंपन्यासाठी पुरवल्या, वीज आहे, पाणी आहे, अल्प दरात जर पुरवल्या तर मोठमोठ्या कंपन्या आपल्या भागामध्ये येऊ शकतात, रोजगार मिळू शकतो. म्हणून ह्या खासदारताईकडून आमच्या तरुण म्हणून एक अशा अपेक्षा आहेत की आम्हाला पुणे मुंबईकडे पाहायचं नाहीये, तुम्ही जर आम्हाला ह्या ठिकाणी एम I D सीमध्ये चांगल्या मोठमोठ्या कंपन्या आल्या तर आमचे तरुण इथं रोजगार त्यांना मिळेल, आमच्यासारख्या उद्योगधंद्यातल्या उद्योगपतींना आम्हाला एखाद्या कंपनीत टाकण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल, एक आमचा आत्मविश्वास वाढेल, एवढंच आम्हाला खासदार त्याकडून अपेक्षा आहेत.
हे होते युवा उद्योजक रविंद्र केंद्रे. बीड जिल्ह्याच्या विद्यमान खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्याकडून त्यांनी उद्योग विश्वाविषयीची माहिती आपणास दिलेली आहे. निश्चितच आज बीड जिल्हा मागास म्हणून सर्वत्र जिल्ह्याची ओळख आहे. ही ओळख कुठंतरी पुसण्यासाठी रविंद्र केंद्रे यांनी जी अपेक्षा एम I D सीची केलेली आहे त्या विद्यमान खासदार पूर्ण करतील असा विश्वास, अशी अपेक्षासह परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई.